नमस्कार, Attal Mat न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
छत्रपती संभाजीनगर. बंजारा समाजाला ST प्रवर्गामध्ये समाविष्ट करण्याच्या मागणीसाठी आज छत्रपती संभाजीनगर येथे समाजाच्या वतीने जोरदार रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात मोठ्या संख्येने समाजबांधवांनी सहभागी होत सरकारविरोधात घोषणाबाजी केली. समाजाची मागणी अनेक वर्षांपासून प्रलंबित असून अद्यापही ती मान्य न झाल्याने संताप व्यक्त करण्यात आला. आंदोलनकर्त्यांनी शासनाने तात्काळ सकारात्मक निर्णय घ्यावा, अन्यथा लढा आणखी तीव्र करण्यात येईल असा इशारा दिला. या आंदोलनामुळे काही काळ वाहतूक कोंडीही निर्माण झाली होती. पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून परिस्थिती नियंत्रणात आणली. बंजारा समाजाच्या लढ्यामुळे पुन्हा एकदा ST प्रवर्गात समावेशाच्या मागणीला उग्र स्वरूप प्राप्त झाले आहे.
खऱ्या अर्थाने आमच्या ज्या मागणी आहेत ते संयुक्त
बंजारा आज
आणि छत्रपती संभाजीनगर येथे रस्ता रोको आंदोलन आता थोड्या वेळात पार पडलेलं आहे.
फक्त
महाराष्ट्रामध्ये पूर्ण बंजारा समाज आज सगळं तळमळीने रोडवर उभे आहे, उपोषण करत आहे. आज महाराष्ट्राला ज्या मराठा समाजाला या धर्तीवर जे हैदराबाद गॅजेटनुसार त्यांना आरक्षण देण्यात आलेलं आहे, तसंच आरक्षण आमच्या बंजारा समाजाला देण्यात यावे. कारण ज्या हैदराबाद गॅजेटचा उल्लेख यांनी केलेला आहे, त्या हैदराबादच्या तेलंगणा असो, त्याच्यानंतर आमचे कर्नाटक असो, त्याच्यानंतर आमचे आंध्र प्रदेश असो, या ठिकाणी ऑलरेडी आम्ही ST मध्ये आहोत. आमचं एवढीच मागणी आहे, तर तुम्ही लोकांच्या नोंदीनुसार जर आरक्षण देत असाल, त्या हैदराबाद गॅजेटनुसार नोंदणीनुसार तुम्ही आरक्षण देता, तर महाराष्ट्रामध्ये ऑलरेडी आम्ही ST मध्ये असून आम्हाला आरक्षण का देत नाही? महाराष्ट्र शासनाला माझा कळकळीची विनंती आहे. मला या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीला फडणवीस साहेबाला विनंती करतो, साहेब तुम्ही अभ्यासू आहात, तुम्ही गरीबाला न्याय द्यायला पाहिजे. आज बंजारा समाजाचा आज जर बघितलं, गोरगरीब आज ऊसतोड कामगार आहे, आज दगड फोडण्याचं काम करतो. आज जर महाराष्ट्रामध्ये सगळ्यात हार्ड काम करत असेल तर हा बंजारा समाज आहे. आणि त्या बंजारा समाजाला कुठं राहायला घर नाहीये, कुठं नाहीये, अशा समाजाला न्याय द्यावं. आणि आम्ही जे मागणी करतो ही रास्त मागणी आहे, आम्ही चुकीची मागणी नाही आहे आणि आम्हाला आरक्षण मिळावं ही आमची विनंती आहे. सगळ्यांनी एकदा घोषणा द्यायचा, संत सेवालाल महाराज की, संत सेवालाल महाराज की.
17 तारखेला मुख्यमंत्री साहेब इथे छत्रपती संभाजीनगरमध्ये येत आहे, राजधानीच्या ठिकाणी झेंडावंदनासाठी. त्या ठिकाणी तुम्ही काय त्यांना भेटणार का?
मुख्यमंत्री साहेब आमच्या हरित क्रांतीचे प्रणेते यांच्या पुतळ्याचं अनावरण आहे, यासाठी इथं छत्रपती संभाजी येत आहे. आम्ही त्यांना निवेदन देणार आणि सांगणार, साहेब, आमच्यावर जे अन्याय होते आम्हाला न्याय द्या आणि आमच्या बंजारा समाजाला आज तुमच्याकडे ह्या नजरेने बघतो की आम्हाला न्याय मिळेल. तुम्ही जर एका दुसऱ्या समाजाला ज्याची लोकसंख्या महाराष्ट्रात जास्त असेल त्याला जर तुम्ही न्याय देत असेल, एक गरीब लोकांना न्याय का देत नाही? आज आम्ही ऑलरेडी ST मध्ये आहोत, तर आम्हाला ST मध्ये आम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे, हीच आमची मागणी आहे आणि त्यांचे निवेदन देऊन आम्ही त्यांना मागणी पूर्ण करणार.
पुढची भूमिका काय असेल तुमची आज रस्ता रोको?
पुढची भूमिका आज जर बघितलं, जिंतूर तालुक्यामध्ये आमचा विनोद आडे नावाचा एक व्यक्ती 9 दिवस आमरण उपोषण केलं, त्याची प्रकृती खालावली गेली आहे, ते ऍडमिट आहे. दुसरा एक आमचा योद्धा जो कन्नड तालुक्यामध्ये एका अशा अपंग असून सुद्धा तो 5 दिवसापासून आमरण उपोषण करतो. कालच मी जाऊन त्यांना भेट दिलेली आहे. त्या ठिकाणी तहसीलदार साहेब सुद्धा होते, PI साहेब सुद्धा होते. त्याची परिस्थिती एवढी खराब असून त्याचे मेडिकल रिपोर्ट त्याचे डेंजर अशी डेंजर झोनमध्ये आहेत, तरी तो उपोषण सोडायला तयार नाही. तो म्हणतो, साहेब, मला एकट्याला न्याय न्याय नाही पाहिजे, माझ्या समाजाला न्याय पाहिजे आणि माझ्या समाजाला न्याय दिला तर तुम्हाला आम्ही तो आमच्यासाठी तुम्ही देव आहात, असे त्यांनी काल एक वाक्य त्या तहसीलदार साहेबांनी बोलले. आणि आज पूर्ण समाज, पूर्ण महाराष्ट्रामध्ये पूर्ण रोडवर समाज आहे माझा आज उपोषण करते, कोणी रोडवर आंदोलन करते, कोणी रात्रभर जागून आहे की आम्हाला न्याय मिळावा आणि न्याय देण्यासारखं असं याच्यामध्ये न्याय देण्यासारखंच आहे म्हणूनच न्याय मागतो. ऑलरेडी आम्ही बाहेर राज्यामध्ये ST मध्ये आहे, कुठे SC मध्ये आहे आणि महाराष्ट्रामध्ये VJT मध्ये आहे, आम्हाला SC मध्ये आरक्षण मिळावं हीच आमची विनंती आहे. आणि मायबाप सरकारला सांगू इच्छितो की आम्हाला न्याय लवकरात लवकर देण्यात यावे.